नमस्कार गीत मराठी या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखवरा मसीता हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा सीता रामाचा तू भक्त खरा रामासाठी तू वनात गेला रामाचा तू भक्त खरा रामासाठी तू वनात गेला रावणाची लंका जाळून आला नदा खवरा मसिता रावणाची लंका जाळून आला नदा खवरामसीता हनुमंता हनुमंता ರಕ್ಷ ತೂ ಆಡಲಿ ಸೀತಕ್ಷ ರಾಮ ಅಜ್ಞ ಪಡಲಿ ಹನುಮಂಥ ಹನುಮಂತ ಉಗಡಚರಾ ದಾಖವರಾಮಸ ಹನುಮಂತ ಹನುಮಂತ राधा खव रामसीता अशोक वाटिका बहाल केली रावणाला शिक्षा घडली अशोक वाटिका बहाल केली रावणाला शिक्षा घडली हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव रामसीता हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव रामसीता राम ೀಜರಾ ದ ಹನುಮಂತ ಉಗಡ ಛಾಚರಾ ದಾಖವರಾಮಸಿ